मंडळी, मनोरंजन सृष्टीतनं आणखी एक दुःखद बातमी समोर येते. ज्येष्ठ अभिनेत्री आणि प्लेबॅक सिंगर सुलक्षणा पंडित यांचं दुःखद निधन झालं आहे. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी हृदयविकाराने त्यांचं निधन झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांनी फक्त चित्रपटामध्येच आपली छाप सोडली नाही, तर त्यांच्या गायनातूनही चाहत्यांची मनं जिंकली आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे चोपन्नमध्ये झाला. त्या एका संगीत क्षेत्रातील कुटुंबातून आल्या होत्या. त्यांचे काका प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित जसराज होते. वयाच्या नवव्या वर्षी सुलक्षणा यांनी त्यांचा संगीत प्रवास सुरू केला आणि एकोणीसशे सदुसष्टमध्ये पार्श्वगायनात पदार्पण केलं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संकल्प चित्रपटातील तू ही सागर है तू ही किनारा या गाण्यासाठी त्यांना फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांनी हिंदी, बंगाली, मराठी, उडिया आणि गुजरातीसह अनेक भाषांमध्ये गाणी गायली आहेत. काल गुरुवारी सहा नोव्हेंबर रोजी सुलक्षणा यांना मुंबईच्या नानावटी रुग्णालयात नेण्यात आले. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे भाऊ ललित पंडित यांनी त्यांच्या निधनाची बातमी दिली. आपल्या चॅनलकडून प्रसिद्ध अभिनेत्री सुलक्षणा पंडित यांना भावपूर्ण श्रद्धांजली.